नमस्कार. शिवसेनेच्या फुटीनंतर एकापाठोपाठ एक धक्के सहन करत आलेले माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आता स्वतःला धक्काप्रूफ झाल्याचं स्पष्ट केलं आहे. पक्षातील बंडखोरी आणि नेतृत्वावरील सातत्यपूर्ण आव्हानांमुळे ठाकरे गटासाठी कठीण काळ सुरू आहे. जपानमध्ये एखाद्या दिवशी भूकंपाचा धक्का बसला नाही तर लोकांना आश्चर्य वाटतं, तसंच माझं झालं आहे. वारंवार धक्के बसल्यामुळे आता मी धक्काप्रूफ झालोय, असं ठाकरेंनी सांगितलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधताना त्यांनी हा उल्लेख केला. यासोबतच किती धक्के दिले तर मी मागे हटणार नाही, उलट योग्य वेळी एक मोठा धक्का देईन, समोरचा उठूच शकणार नाही, अशा शब्दात त्यांनी विरोधकांना इशारा दिला आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर पक्षातील अनेक नेते आणि कार्यकर्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटात सामील होत आहे. अलीकडेच माजी आमदार राजन साळवी आणि शिवसैनिक जितेंद्र जनावळे यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. त्यामुळे पक्षातील गळती अद्याप थांबलेली नाही. यासोबतच आगामी महापालिका निवडणुकीसाठी एप्रिल किंवा मे महिन्यात निवडणुका लागण्याची शक्यता असल्याने उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना शाखानिहाय काम पूर्ण करण्याचा आणि तयारीला लागण्याचा सल्ला दिला आहे. दरम्यान उद्धव ठाकरेंच्या वक्तव्यावर शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांनी प्रत्युत्तर देत जेव्हा कार्यकर्त्यांशी संवाद साधायचा होता तेव्हा वेळ दिला नाही, आता त्याचा काही उपयोग नाही, असा टोला लगावला आहे. सततच्या पक्षफुटी आणि राजकीय धक्क्यांमुळे उद्धव ठाकरे अडचणीत आले असले तरी त्यांनी स्वतःला तयार असल्याचे संकेत दिले आहेत. धक्क्यांना सामोरे जाण्याची तयारी झाली असून योग्यवेळी प्रत्युत्तर देईल, असा त्यांनी असा त्यांचा स्पष्ट संदेश आहे.